नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तुमच्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, अधिकृत जिल्हा परिषद पदभरतीचं पुढील राहिलेल्या परीक्षांचं वेळापत्रक पेसा जिल्ह्यामधील प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल त्या ठिकाणाहून देखील माहिती मिळत राहील. पुणे जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर अधिकृतरित्या हे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता मी सामान्य प्रशासन विभागाने या ठिकाणी सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस पुणे जिल्हा परिषदेकडील मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, कंत्राटी ग्रामसेवक संवर्गांच्या परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. याच्या आधी देखील आपण बऱ्याच ठिकाणी हे जे वेळापत्रक व्हायरल होत होतं त्याबाबत व्हिडिओ बनवून आपण माहिती सर्वांना दिलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. या आधी प्रसिद्ध झालेलं जे व्हायरल झालेलं जे आपण वेळापत्रक पाहत होता ते ऑफिशियल वेबसाईटवर कोणत्याच आलेलं नव्हतं. आता ते पुणे जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं आहे आणि त्याबाबतच आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि संपूर्ण तुमचे डाऊट्स क्लिअर होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा जो पीडीएफ आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला पुन्हा एकदा हा पीडीएफ वाचता येईल. तर हे तुमच्या समोर मी वेळापत्रक ओपन केलेलं आहे. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस कुठल्या कुठल्या जिल्ह्यांच्या अगोदर परीक्षा होणार आहे, कुठल्या पदाची परीक्षा कोणत्या तारखेला होणार आहे, तीच माहिती आपण आता डिटेलमध्ये पाहूया. जिल्हा परिषद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी म्हणजेच नॉन पेसा पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणत्या पदासाठी अप्लाय केलेला आहे तेही देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की मित्रांनो या सध्या तेरा जिल्हा परिषदेच्या परीक्षा सध्या होणार आहेत. त्यासोबत मित्रांनो राहिलेल्या ज्या जिल्हा परिषदे आहेत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील देखील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के आणि पन्नास टक्के या पदाच्या देखील परीक्षा त्यांनी कंडक्ट केलेल्या आहेत. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असा पडतोय की सर मग पेसाच्या परीक्षा या जिल्ह्यामधील होणार आहेत का? तर नाही मित्रांनो, पेसाच्या परीक्षा या जिल्ह्याच्या होणार नाहीत. कारण की मित्रांनो या ठिकाणी त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की या जिल्ह्यामधील आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेविका, कंत्राटी ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी, बघा मित्रांनो या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी जर मित्रांनो तुम्ही अर्ज केलेले असतील म्हणजेच नॉन पेसा पदासाठी, हे वरील दिलेले जे जिल्हे आहेत ते पेसामधील जिल्हे आहेत, परंतु यामध्ये नॉन पेसाचे काही पण जागा होत्या त्यासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुमच्या ह्या परीक्षा आता होणार आहेत. पेसाच्या परीक्षा सध्या होणार नाही. जर तुम्ही म्हणाल की सर मी पेसामधून अप्लाय केलेला आहे आणि या जिल्ह्याची सध्या परीक्षा होत आहे तर मी त्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेला आहे आणि मग माझं हॉल तिकीट डाउनलोड का होत नाही, तर होणार नाही मित्रांनो, कारण की या ज्या परीक्षा आहेत या नॉन पेसासाठीच्या होणार आहेत, पेसासाठीच्या होणार नाहीत. पेसासाठी मध्ये पेसा बाबतीत जी कोर्टामध्ये रीट याचिका दाखल झालेली आहे ती अजूनही पेंडिंग आहे. ज्यावेळेस त्या पेसा बाबतीत निकाल लागेल त्यावेळेस तुमच्या परीक्षा कंडक्ट केल्या जातील. तर बघा मित्रांनो कोणत्या कोणत्या पदाच्या परीक्षा कोणत्या कोणत्या तारखेला आहेत याचं वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्य सेवक महिला या पदाची परीक्षा एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची परीक्षा बावीस व तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाची परीक्षा तेवीस व चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतर कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर मित्रांनो आता हे जे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की सर आता पुणे जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं आहे असं म्हणताय, पण ही पुणे जिल्हा परिषदेसाठीच परीक्षा आहे का, पुन्हा इतर जिल्हा परिषदांसाठी वेगवेगळी तारीख आहे का? तर अशातली काही गोष्ट नाही आहे मित्रांनो, सर्व जिल्हा परिषदांसाठी एकच वेळापत्रक असणार आहे. एका ठरलेल्या दिवशी तुमची परीक्षा होणार आहे सर्व जिल्हा परिषदेंच्या. तर बघा मित्रांनो मग अठरा जुलै दोन हजार चोवीस पासून ते तीस जुलै दोन हजार चोवीस पासून तुम पर्यंत तुमच्या परीक्षा ह्या चालणार आहेत आणि तुमचे जे परीक्षा केंद्र आणि त्या शिफ्ट कोणत्या शिफ्टमध्ये तुमची परीक्षा होणार आहे याबाबत यथावकाश कळवण्यात येईल अशा पद्धतीने या ठिकाणी नोट देण्यात आलेली आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की आता हॉल तिकीट कधी येणार आहे? तर मित्रांनो तुमचं जी परीक्षेची तारीख आहे त्या परीक्षेच्या सात दिवस अगोदर I B P S कंपनीची जी हॉल तिकीट डाउनलोड करण्याची ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला सात दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायला भेटून जाईल. आता सध्या हॉल तिकीट तुमचं या ठिकाणी डाउनलोड होणार नाही. सात दिवस अगोदर म्हटलं समजा तर अठरा जुलैला तुमची परीक्षा जर मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाची असेल तर तुमचं दहा किंवा अकरा जुलैला हॉल तिकीट येऊन जाईल. हे जे वेळापत्रक आहे ते अधिकृत वेबसाईटवर आता देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.